हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप छान असा एक व्हिडिओ तुमच्यासाठी बनवणार आहे. केक तर बनवायचेच आहेत, ते आपलं रोजचंच काम आहे. असं ठरवलं आहे की आता रोज तुम्हाला व्हिडिओ द्यायचे. बघूयात आता जसं जसं होईल तसं तसं मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. असो चला आता एक याच्या आधी तुम्हाला व्हिडिओ आलेला आहे, मी माझं शॉप कसं साफ करते किंवा मी कधी शॉपची वगैरे फरशी पुसते, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की जाऊन बघा. आता आज आपल्याला बनवायचे आहेत केक. खूप छान केक आहे आणि एक असा एकदम सुंदर असा कस्टमाइज केक आपल्याला बनवायचा आहे चॉकलेट फ्लेवरचा, तर तोही मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. आणि आज धनश्री केक्स चॅनलवरती सुद्धा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही जाऊन नक्की बघा. तर चला सुरुवात करूयात आता केक करायला. म्हटलं व्हिडिओची छान अशी सुरुवात करावीत आणि मग केक बनवायला घ्यावी. तर चला, केक बनवण्यासाठी मी माझी तयारी करून घेते आणि तयारीमध्ये तुम्हाला माहीत आहे मी सगळी अगोदर जे मला पाहिजे मग त्यामध्ये सगळ्या गोष्टी असतील, पॅलेट नाईफ असेल, कटिंग नाईफ असेल, तर हे सगळं मी काढून घेते आणि मग सुरुवात करते, कारण सगळं हाताखाली असल्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही खरं तर. तर या पद्धती केक बनवताना मी काय करत असते, सगळे जे क्रश आहेत म्हणजे जे ज्या प्रकारचे मला केक बनवायचे ते सगळे हाताखाली घेत असते. त्यानंतर एक ताट घेऊन त्यामध्ये एक पॅलेट नाईफ, त्यानंतर एक साधा नाईफ आहे, त्यानंतर कटिंग नाईफ आहे, एक स्पॅच्युला आहे. या पद्धतीच्या सगळ्या गोष्टी सोबत घेतल्या की मग आपल्याला सोपं होऊन जातं. तर आता इथे मी केक बनवत आहे. फक्त क्रमकोट करून मी फ्रीजमधून सेट करून घेते. बऱ्याचदा अशा कमेंट्स येतात की ताई तू डीप फ्रीजला किती वेळ ठेवते, तर माझा तीन चार तासासाठी केक राहतो. इतका फारसा काही होत नाही, कारण माझी उघडझाक सारखी होत असते फ्रीजची. जेव्हा तुम्ही फ्रीजची उघडझाक करत नाही तेव्हा फार पटकन त्यामध्ये सेट होतो, पण जर का उघडझाक करत राहिलं, कारण मला हे केक ठेवायला पुन्हा काढायला पुन्हा ठेवायचे पुन्हा काढायचे, तर ह्याला फू फार सारी फ्रीजची उघडझाक उघडझाक होत असते, त्यामुळे इतके फार कडक होत नाहीत. आणि त्यानंतर मग मी पुन्हा क्रमकोट करून दोन तासासाठी सेट केला की मग फायनल करते आणि फायनल केल्याच्या नंतर पुन्हा थोडा वेळ सेट करते एक तासा दोन तासासाठी, आणि मग फ्रीजमधून फ्रीजमधून काढून शॉपमध्ये नेऊन ठेवते. मुलं स्कूलमधनं आली की चार पाच वाजता नेऊन ठेवतात. कस्टमर शक्यतो पाच सहा नंतरच सुरू होतात, कारण सेलिब्रेशन संध्याकाळी असतात. पाच सहा नंतर मग ते बरोबर पुन्हा तिथे आपण केक काउंटरला नेऊन ठेवले की ते जरी थोडाफार त्यामध्ये आईस झाला असेल तरी तो व्यवस्थित मेल्ट होऊन सेट होऊन जातो तिथल्या तिथे आणि छान राहतो, काय जास्त कडक वगैरे होत नाही. आणि जरी झाला कडक तरी कस्टमरला सांगायचं हा केक लगेच कट करू नका, ह्याला थोडा वेळ घ्या किंवा फ्रीजमध्ये ठेवू नका, ह्याला वर राहिला तरी चालेल.
तर असो या पद्धतीने जो जो केक आहे त्या त्या फ्लेवरचा केक मी करते, त्या त्या फ्लेवरच्या केकवरती टूथपिकनी नाव टाकून घेते, म्हणजे जेव्हा मला फायनल करायला घ्यायचं आहे तेव्हा मला समजतं. तर आता केक झाल्याच्या नंतर मला भाजी करायची होती. आता भाजी काय करावी हा सगळ्या मोठ्या सगळ्यात मोठा प्रश्न आहे सगळ्या महिलांसमोर. कसं होतं माहिती आहे का, खूप भाज्यांना असलं ना फ्रीजमध्ये तरीही काय करावं हे सुचत नाही, आणि जेव्हा पार काहीच नसतं तेव्हाही सुचत नाही. म्हणजे कुणी कुणाच माणसाला आपण म्हणतो ना एक समाधान नाही आहे. तर आता हे केक मी करून घेते आणि जे शॉपचे केक असतात तर शक्यतो मी पाण्याने सोक करते, फार जास्त शुगर सिरप नाही वापरत, फक्त ऑर्डरच्या केकला वापरते. कारण हे जर स्टोअर करायचे म्हटलं तर मग याचं शेल्फ लाईफ कमी होतं शुगर सिरपमुळे, आणि जर पाण्याने सोक केलं तर मग तो टिकतो दोन तीन दिवस. शुगर सिरपनेही टिकेल, पण मी नाही करत, उगाच रिस्क नको म्हणून. तर आता छान असे क्रमकोट करून घेते भरभर आणि चांगले सेट करून घेते, आणि मग पुन्हा बाकीची कामं आवरल्यानंतर जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मग पुन्हा मी फायनल करायला घेते. भांड्यांचा खूप सारा पसारा पडलेला होता, मावशी आहेत भांड्यांना, त्याच्यामुळे इतकं फारसं काही नाही, त्या येतात आणि मग घासून जातात. तर केक तर झाले करून, क्रमकोट करून झालेत. आता मेथीची भाजी धुवून घेतली आहे छान, आणि मी मेथीची भाजी करणार आहे. थोडीशी अशी लपथप करणार आहे. चण्याची पातळ भाजी केली आहे, पण सुकी भाजी काहीतरी पाहिजे म्हणून मग मी मेथीची भाजी करणार आहे आणि मला खूप आवडते. तर आता मी कशी करते हे थोडक्यात शेअर करते. आता मी मेथीची भाजी करणार आहे आणि थोडक्यात तुमच्याशी शेअर करते. तर एक कढई घेतलेली आहे, कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. थोडंसं गरम झालं की त्यामध्ये जिरे टाकायचे, शक्यतो पालेभाज्यांना मी मोहरी वापरत नाही. त्यानंतर थोडासा ठेचलेला लसूण टाकलेला आहे. मेथीच्या भाजीला खूप सारा लसूण टक शक्यतो मी टाकत असते. त्यानंतर हिरवी मिरची बारीक कट करूनसुद्धा मी टाकलेली आहे. इथे तुम्ही आलं सॉरी हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला फिरवूनसुद्धा वापरू शकता, पण वरद खात असतो त्याच्यामुळे मिरची निवडून काढता यावी म्हणून मी या पद्धतीने टाकत असते. छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी आपण यामध्ये टाकायची आहे. मेथीची भाजी खूप सारी असते आणि नंतर ती कमी होते शिजून, त्यामुळे शक्यतो मीठ टाकताना अगदी व्यवस्थित टाकायचं, फार टाकायचं नाही, शक्यतो नंतर मीठ टाकायचं, जितकी कमी होईल जसजशी वाटेल तसतशी. तर आता बघा इथे मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे भाजीच्या अंदाजानुसार, आणि त्यानंतर मी यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण मला थोडीशी लपथप अशी भाजी करायची आहे. वाटलं तर गरम करून टाकू शकता किंवा थंडही टाकू शकता, फारसा काही फरक पडत नाही इतका. त्यानंतर थोडंसं मी चेक करून पाहिलं तर भाजी शिजलेली होती. शिजल्याच्या नंतर यामध्ये कूट टाकायचा आहे. शक सध्या भाजीचा रेट जो आहे तो पन्नास रुपये चाळीस रुपयांना जुडी झालेली आहे. तुमच्याकडे किती रुपयांना जुडी आहे हेही मला कमेंट करून सांगा. अशी लपथप भाजी मला भाकरीसोबत चपातीसोबत खूप आवडते आणि फारच जर सुकी करायची असेल एकदम ड्राय तर तशीही मी बनवते किंवा अगदी वाटण घालून पातळसुद्धा आम्ही बनवतो, जशी की बाळंतिणीसाठी बनवतात तशीसुद्धा. पण ही लपथपीत मेथी मेथीची भाजी आम्हाला सगळ्यांना आवडते, स्पेशली मला तर खूप आवडते. आणि वरदला इतकी नाही आवडत, वरदला एकदम सुकी जी असते फक्त दाण्याचा कूट टाकून बिना पाण्याची ती त्याला आवडते. तर या पद्धतीने मी मेथीची भाजी केली आणि छान असं जेवण करणार आहे. तुम्ही मेथीची भाजी कशी करता हेही मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा. तर बघा अशी भाजी रेडी झालेली आहे, खूप छान झाली होती.
सगळं आवरल्याच्या नंतर जेवण झालं आणि इथे मला आलेली आहे रेड वेल्वेट केकची ऑर्डर. हे बघा, स्पॉन्ज वगैरे मी बनवून घेतला आहे आणि वरचा जो लेअर आहे तर तो मी क्रम्बल्ससाठी इथे कट करून घेतलेला आहे. हे बघा, एकदम छान असा स्पॉन्ज झालेला आहे आणि ह्याचे आता मी तीन लेयर्स बनवणार आहे. खूप छान केक होतो हा आणि चवीलाही छान लागतो. मी रोज फ्लेवरमध्ये बनवते, पण हो मी चीज नाही टाकत. बरेच जण विचारतात ताई चीज टाकते का, तर अजिबात नाही टाकत, कारण चीज जर टाकलं तर मला नाही परवडणार. तसा हा मी साडेतीनशे रुपयांना हाफ के जी देते. चीज टाकल्याच्या नंतर याची कॉस्ट वाढेल आणि ती लोकांना नको आहे. तर असो, आता हा केकसुद्धा मी करणार आहे. स्पॉन्ज वगैरे झाला, केक करायलाही घेतला, म्हणजे कट वगैरे केला आणि नंतर लक्षात आलं का अरे हां आज आपण ब्लॉग सुरू केला. कधी कधी होतं ना असं की लक्षातही राहत नाही. खूप वेळा असं झालंय ब्लॉग सुरू करून ठेवते आणि दिवसभरात शूटचंच विसरून जाते. तर असो बघा या पद्धतीचा छान असा स्पॉन्जसुद्धा तयार झालेला आहे आणि आता हा मी बनवणार आहे. खूप छान होणार आहे हा सुद्धा केक. आणि दुसरा एक जो आहे तर तिकडे माझी शूटिंगचीही वे-, तयारी मी करून ठेवली आहे. ते बघा रिंग लाईट वगैरे ऑन करून ठेवली आहे. तिकडेही मला करायचं आहे काम, पण म्हटलं थोडंसं हे कॅरी ऑन करावं, कारण व्हिडिओ होता सुरू हे लक्षात नव्हतं ॲक्च्युली. तर चला आता जे काय होईल ते तुमच्याशी शेअर करेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.